नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहोत की शेतकऱ्यांना कोणती योजना शासनाकडून वितरित होत आहे, शेतकऱ्यांसाठी त्या योजनेसाठी काय केलं पाहिजे, कशा प्रकारे अर्ज केला पाहिजे, मग अनुदान कशा पद्धतीने मिळतं आहे, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी बांधवांनो, शेततळ्यासाठी पंच्याहत्तर हजाराचे अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे हे थोडक्यात लक्षात घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याकडं एक एकर असणं कमीत कमी हे जमीन असणं गरजेचं आहे आणि तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणं गरजेचं आहे. तर तुम्ही ऑनलाईन अर्जच केला नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटता येणार नाही. तर लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रमुख तुमच्या महा सी सी एस सी केंद्र असेल किंवा महा सरकार I D असेल त्यांच्याकडे जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. मग शेततळ्यासाठी पंच्याहत्तर हजाराचे अनुदान आहे, त्यासाठी मग काय नियम काय आहेत, आर टी I आहे काय आहे यामध्ये पाहूत आपण. तर शेततळ्याचे आकारमान अनुदान, तर या आकारमान अनुदान या ठिकाणी पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटरसाठी तेवीस हजार आठशे एक्याऐंशी आहे, वीस बाय वीससाठी बत्तीस हजार चौतीस. आता अशा पद्धतीनं पंचवीस बाय वीससाठी पं पंचावन्न हजार तीनशे एकवीस, पंचवीस बाय पंचवीससाठी सत्तर हजार, तीस बाय पंचवीससाठी सत्तर हजार. तर अशा पद्धतीनं तुम्ही साईज पाहू शकता, त्याचं अनुदान साईज आणि अनुदान त्याचं वितरित केलेलं आहे या तुम्ही कॉलममध्ये पाहू शकता. तर त्यासाठी प्रमुख अट काय आहे त्यांच्याकडे, तर अर्जदार अर्जदाराकडे किमान एक एकर असणं आवश्यक आहे, त्यांच्याकडे शेती असावी. शेतकरी यांनी यापूर्वी शासकीय योजना अंतर्गत शेततळ्या शेततळ्यासाठी अनुदान घेतलेले नसावे. मग याचा उद्देश काय म्हणण्याचा, तुमच्याकडे एक एकर असणं किमान आवश्यक आहे, त्याच्याकडे शेती असणं आवश्यक आहे आणि या यापूर्वी त्यांना शेततळ्याच्या शेततळ्यासाठी अनुदान घेतलेले नसावे, तरच तुम्हाला या योजनेचा या शेततळ्याचा योजनेचा लाभ भेटणार आहे, अन्यथा नाही भेटणार आहे. मग अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे की महाडीबीटी पोर्टलवर जाऊनसुद्धा करू शकता किंवा तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमच्या शहरातील सी एस सी केंद्र असेल, आपले सेवा केंद्र असेल, या केंद्रावर जाऊनसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर यामध्ये तुम्ही थोडक्यात निकष पाहू शकता की राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी उपलब्ध झालेली आहे. बरोबर आहे, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत ही योजना राबवली जाते. वैयक्तिक शेत शेततळे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. अंतर्गत शेततळ्यासाठी आकारानुसार पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान पात्र लाभार्थ्यांना दिले जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की पन्नास टक्के तुम्हाला माफ भेटणार आहेत. हे दीड लाख जर याचे पूर्ण असेल तर तुम्हाला त्यामध्ये दीड लाखाचे अर्धे पंच्याहत्तर हजार रुपये माफ होणार आणि पंच्याहत्तर हजार तुम्हाला म्हणजे पंच्याहत्तर हजार नंतर अनुदान भेटणार. म्हणजे आपल्याला स्टार्टिंगला जे आहे पूर्णला पूर्ण पेमेंटवर नंतरच याचं तुम्हाला जे आहे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. मग तुम्ही पुढे पाहू शकता की राज्यातील अनेक भागामध्ये पावसाची अनिश्चितता आणि अपुरे पाणी यामुळे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याच उद्देशानं शासनानं मोठं शेतकऱ्यासाठी पाऊल उचललं आहे. काही ठिकाणी सातत्य दुष्काळामुळे पिके जळून जातात, तर काही ठिकाणी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जाते. या समस्येवर उपाय म्हणून शेततळ्याची उभारणी हा एक महत्त्वाचा पर्याय आहे. तर तुम्ही पाहू शकता की राज्यामध्ये अनेक ठिकाणी कुठं जास्त तर कुठं कमी पाऊस होत आहे. या पावसाचा अभाव, ज्या ठिकाणी पावसाची कमतरता आहे, ज्या ठिकाणी पिके जळून जातात, अशा ठिकाणी शेतकऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात अनुदानाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी शेतक शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के अनुदानाचं वितरण सुरू झालेलं आहे. सर्व ठिकाणी राज्यामध्ये ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी सुरू झालेले आहे. आपल्याला फॉर्म अप्लाय करायचा आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतावर वैयक्तिक शेततळे बांधण्यासाठी शासनाकडून अनुदान मिळू शकतो. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेतीसाठी संरक्षित सिंचन व्यवस्था निर्माण करावी. म्हणजे आपण हे जर योजना घेतली तर त्यासाठी आपण शेतीसाठी उपयुक्त पाणी देऊ शकतो. पाणी असल्यामुळे आपलं कोणतंही पीक चांगले येऊ शकतं. आणि असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की तुमच्या जिल्ह्याच्या बॉडीनुसार त्यांनी आवश्यक ती शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे की आपण कोणतीही योजना असो, सरकारी कोणती योजना असो, त्या स्कीमसाठी आपल्याला ह्या अर्ज ऑनलाईन करायचा आहे. तुम्हालाही शेततळ्याचा लाभ होऊन जाईल. शेततळे घेण्यासाठी प्रमुख अटी आपण कोणत्या बाबी लागतात आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.